Hindi big बॉसमध्ये एक मराठमोळा चेहरा त्याच्या कॉमेडीने, स्वभावाने आणि कृतीने चाहत्यांची मनं जिंकतोय. कधी कधी आयुष्यातील सर्वात मोठी ताकद तुमच्याकडे नसते, ती तुम्ही स्वतः तयार करता. आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीबद्दल ज्याने लोकांच्या टोमण्यांना टाळ्या बनवल्या. प्रणित मोरे. नाव जे लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आणतं.
500 रुपयासाठी उखाणा घेतात पोरांसाठी.
भाजीत भाजी मेथीची, प्रणित माझ्या प्रीतीची.
चालेल चालेल, हा समाज असेल पण 500 रुपये माझ्या खिशात येतील.
प्रणितला याआधी आपण सगळ्यांनीच कॉमेडी करताना पाहिलंय. प्रणित मोरे म्हटलं की खुर्चीवर बसून माईक हातात घेऊन स्टँडअप कॉमेडी करणारा साध्या घरातला मराठी मुलगा डोळ्यासमोर येतो. पण प्रणित मोरेचा प्रवास इथून सुरू होत नाही, तर तो सुरू होतो त्याच्या बालपणापासून. आज इतक्या फेमस असलेल्या, लाखोंचं फॅन फॉलोईंग असलेल्या प्रणित मोरेला लहानपणी लोक त्याच्या रंगावरून हिणवायचे. तू काळा आहेस असं लोक त्याला म्हणायचे. अगदी शाळा आणि कॉलेजमध्येही प्रणितला काळा म्हणूनच चिडवलं गेलं. लोक असं का म्हणतायत हे त्याला कळत नव्हतं. रंगावरून हिणवणाऱ्या लोकांना प्रणितला उत्तर द्यायचं होतं, पण इंग्लिश येत नसल्याने त्याच्याकडे बोलण्याचाही कॉन्फिडन्स नव्हता. पायलट बनण्याचं स्वप्न पाहिलेल्या प्रणितला त्याच्या आयुष्याचं विमान नक्की कुठे घेऊन जाईल हे माहीत नव्हतं. त्याचं विमान टेक ऑफ तरी घेईल का अशी सगळ्यांना शंका होती. प्रणितचं पायलट बनण्याचं स्वप्न तर अपूर्ण राहिलं, पण आज बिग बॉसच्या घरात त्याला पाहून कित्येक सामान्य घरातील मराठी मुलांचं स्वप्न पूर्ण झालंय.
अपने ह्यूमर और जोक्स के साथ प्रणीत भी इस घर में दोबारा लैंड कर गए हैं. प्रणीत, आपका इस घर में एक बार फिर बहुत बहुत स्वागत है.
प्रणितने MBA मधून शिक्षण घेतलंय. कॉलेज करतानाच त्याने स्टँडअप कॉमेडी ओपन मिकमध्ये परफॉर्म करायला सुरुवात केली होती. तेव्हाच प्रणितला त्याच्याकडे असलेल्या ह्युमरची जाणीव झाली. प्रणितने काही वर्ष रेडिओ मिरचीमध्ये RJ म्हणूनही काम केलंय. स्टँडअप कॉमेडियन म्हणून प्रसिद्धी मिळवलेल्या प्रणितचे शो हाऊसफुल असतात. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का? स्टँडअपमध्ये भरभरून शिव्या देणाऱ्या, समोरच्याची खिल्ली उडवून जोक करणारा प्रणित बिग बॉसच्या घरात मात्र अगदी साधी भाषा वापरतो.
मेरा नाम है प्रणीत मोरे और मैं एक स्टैंड अप कॉमेडियन हूँ और मैं एक एक्स रेडियो जॉकी भी हूँ. तो मेरी हालत भी है ना थोड़ी बिग बॉस की तरह ही थी. शक्ल से कोई नहीं जानता था, आवाज से सब जानते थे, क्योंकि शक्ल दोनों की भी देखने लायक नहीं.
प्रणित बिग बॉसच्या घरात ना शिवी देतो ना कोणाचा घाणेरड्या शब्दात अपमान करतो. बिग बॉसच्या घरातही प्रणितला त्याच्या लुकवरून गो टू your village म्हणून हिणवलं गेलं, पण असं म्हणणाऱ्यालाच प्रणितने घरी पाठवलं. यालाच म्हणतात ना मराठी बाणा.
यहाँ से निकाल लेंगे वैसे भी तेरे को, रुकना.
चल निकाल के दिखा.
अरे हम लोग क्या सब मिलके निकालेंगे, रुकना.
कितना जोर लगाने लगा, चल.
तू जो बोलेगा वो.
तू जो बोलेगा मैं करूँ.
ठीक है ना, डन.
हाँ, चल, हाथ मिला.
Let's see buddy, let's see buddy.
Pranit.
ये गोट क्या है? मेरी पकड़ देख कल से।
बिग बॉसच्या घरात प्रणित कधीच भांडला नाही, पण तो स्वतःच्या विचारांसाठी नेहमी उभा राहिला. आज प्रणित मोरे हा फक्त कॉमेडियन नाहीये, तो एक प्रेरणा आहे. प्रणितने हे सिद्ध केलंय की रंगाने नाही तर शब्दांनी आणि कृतींनी माणूस उजळतो. जे त्याच्या काळेपणावर हसले, आज तेच टीव्हीवर त्याचा लख्ख प्रवास पाहताय. तुम्ही प्रणितला सपोर्ट करता का? आणि प्रणित मोरेने बिग बॉसची ट्रॉफी जिंकावी का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.